नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती जात लाल, आवक तीनशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. औसा बाजार समिती जात पांढरा, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात गज्जर, आवक शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे चाळीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात काळी, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले कमीत कमी दर खालीलप्रमाणे आहे. माजलगाव बाजार समिती जात पांढरा, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती जात लाल, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम अनसिंग बाजार समिती जात लाल, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. गेवराई बाजार समिती जात पांढरा, आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. चिखली बाजार समिती जात लाल, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. गंगापूर बाजार समिती जात पांढरा, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला तुरीला मिळालेले जी जिल्हानिहाय दर खालीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती कमीत कमी दर सात हजार पाचशे एकावन्न, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे सोळा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पाच. यवतमाळ बाजार समिती आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे पंधरा आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती सातशे पंच्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला जास्त एकूण आवक आहे एक हजार नऊशे पासष्ट क्विंटल, म्हणजे एकूण एक हजार एकशे ऐंशी क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळते आणि ही आवक या महिन्यातली सर्वात जास्त आवक आहे हे पण आपल्याला या ग्राफमध्ये पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल होता आणि तोच दर आज दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीसला म्हणजे नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच आहे. म्हणजे दरामध्ये आज आपल्याला कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.